रितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांचा ज्या गावात सरपंच असेल त्या गावांना निधी मिळवून देणार नाही असं प्रसारमाध्यमांना केलेल्या वक्तव्यावर अयोध्या पोळ भडकल्या. हे राज्य व सरकार का तुमच्या बापाचं नाहीये, सर्व समाजातील अठरा पगड जातीच्या लोकांचं आहे. अयोध्या पोळ यांचा नितेश राणे यांना सवाल. उद्धव ठाकरेच्या कार्यकर्त्यांनी जर मनावर घेतलं तर नितेश राणे तुमचं आणि तुमच्या कार्यकर्त्यांचं त्या त्या गावात फिरणं बंद होईल. अयोध्या पोळ यांचा रितेश राणे यांना इशारा. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
जय महाराष्ट्र. आत्ताच समाज माध्यमावरती एक बातमी वाचली ज्यात नितेश राणे म्हणतात ज्या गावामध्ये ठाकरेचा सरपंच आहे त्या गावाला निधी मिळणार नाही. खरं तर मला या व्हिडिओच्या मार्फत राणेसह सगळ्याच मंत्र्यांना एक आठवण करून द्यायची आहे की आपण जेव्हा शपथविधी घेतला त्यावेळेला कुठलाही ममत्व भाव ठेवणार नाही अशा पद्धतीची आपण शपथ घेतलात आणि आज मग हे असं बेताल वक्तव्य का, कशासाठी? कोणाला निधी द्यायचा आणि कोणाला निधी नाही द्यायचा हे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ठरवतील. तर नितेश राणेंनी ही अशी बेताल वक्तव्य करणं थांबवावं. नितेश राणे, या व्हिडिओच्या मार्फत मला तुम्हाला एक गोष्ट अजून सांगायची आहे की जर ठाकरेच्या शिवसैनिकांनी मनावरती घेतलं तर तुमचं आणि तुमच्या लोकांचं हे त्या त्या गावामध्ये फिरणं बंद होईल, एवढं मी तुम्हाला इथं सांगू इच्छिते. अजून एक मला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं आहे की हे राज्य किंवा हे सरकार काय तुमच्या बापाचं नाहीये. जे तुम्ही म्हणता ना की आमचा बाप सागर बंगल्यावरती बसलेला आहे, जे तुम्ही पोलिसांना धमक्या देत असताना, तसं हे राज्य काय तुमच्या बापाचं नाहीये. मी तुम्हाला आता सांगते, हे राज्य हे सगळ्या जनसामान्यांचं, अठरा पगड जाती धर्मांचं आहे. त्याच्यामुळे कोणाला निधी द्यायचा आणि कोणाला नाही द्यायचा याचा विचार तुम्ही करू नये. आणि जर तुम्हाला अशीच बेताल वक्तव्य करायचे असतील तर आम्ही सज्ज आहोत तुम्हाला तुमच्याच भाषेमध्ये उत्तरं द्यायला. त्याच्यामुळे मी सांगते अजून एक तुम्हाला की ठाकरेंना तुम्ही ठाकरेचे आमदार पळवले, पक्ष फोडला, बाण फोड चोरून घेऊन गेलात, रोज ठाकरेंची शिवसैनिक तुम्ही पळवताय आणि अशी वक्तव्य करून तुम्ही ठाकरेंच्या सैनिकांचं मनोबल, मनोधैर्य तुम्ही कमी करण्याचा जर प्रयत्न करत असाल तर ते तुमचं कधीच तुम्ही त्या गोष्टीत सक्सेस होणार नाही, ती मी एवढं तुम्हाला सांगते. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, राज्य काय तुमच्या बापाचं नाही, सरकार काय तुमच्या बापाचं नाहीये. त्यामुळे वक्तव्य करत असताना विचार करून करा. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.